उंबऱ्यासारखा दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. एक तरी जीवनामध्ये मित्र असावा. आणि माझं तर असं म्हणणं आहे, अरे हजार मित्र वाईट व्यसनावाले केल्यापेक्षा आपला जो भाऊ आहे त्यालाच तुम्ही मित्र बनवा, त्याच्याशी चांगला वागा. फार विचित्र परिस्थिती आहे, भावा भावामध्ये वाद भांडणं करतात आणि मित्र बनवतात. मित्र सगळे नाईन्टी वाले, बोलो जय श्री कृष्ण. अरे मित्र जर बनवायचा असेल तर कुसंगतीकडे नेणारा नका बनवू. मित्र बनवायचाच असेल ना तर तो माणसाला चांगल्या संगतीमध्ये ओढणार असावा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, हो वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, हो एक तू मित्र कर आरशासारखा, हो मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, हो मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. एक तरी जीवनामध्ये मित्र असावा. म्हणून.